आजचा अभंग आहे शांतिपरते नाही सुख येर अवघेची दुःख, म्हणून शांती धरा उतराल पैलतीरा, खवळलिया कामक्रोधी अंगी भरती अधिव्याधी, Tuka mhane त्रिविध ताप मग जाती आपोआप। याचा अर्थ आहे, शांतीसारखे दुसरे सुख नाही, इतर सर्व दुःखच आहे. यासाठी सर्वांनी शांती प्राप्त करावी, ज्यायोगे संसार सागरातून पैलतीरी जाऊ शकाल. शरीरामधील काम आणि क्रोध खवळले तर आपल्यामध्ये अनेक व्याधी उत्पन्न होतात. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही चित्तात शांती धारण करा, मग आपोआप त्रिविध ताप निघून जातील. या जगामध्ये सर्वांनाच शांती हवीशी असते, पण दुर्दैवाने ती कशी प्राप्त करायची हे बहुतेक जणांना माहिती नाही. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, नास्ति बुद्धिर्युक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावतः शांतिर शांतस्य कुतः सुखम। अर्थात जो भगवंताशी संबंधित नाही त्यांच्याकडे दिव्य बुद्धीही असत नाही किंवा त्यांचे मनही स्थिर असू शकत नाही. दिव्य बुद्धी आणि स्थिर मनाशिवाय शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही आणि शांती वाचून सुखप्राप्ती कशी होऊ शकेल? यासाठी स्वतः भगवंतानीच केवळ व्यक्तिगत जीवनातच नव्हे तर सामाजिक जीवनातही शांती कशी प्राप्त होईल याचा त्रिसूत्री उपाय सांगितला आहे. भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमृच्छति। अर्थात मी सर्व यज्ञ आणि तपस्यांचा परमभोक्ता, सर्व ग्रहलोक आणि देवदेवतांचा परमेश्वर आणि मी सर्व जीवांचा हितकर्ता व सर्व जीवांच्या कल्याणाची इच्छा करणार आहे. हे जाणून माझे पूर्ण ज्ञान असणारा सांसारिक दुःखापासून शांती प्राप्त करतो. थोडक्यात सांगावयाचे तर केवळ हरिभक्तीमध्ये संलग्न झाल्यानेच जीवात्मा खऱ्या अर्थाने शांती व सुख प्राप्त करू शकतो आणि सर्व दुःखातून कायमचा मुक्त होऊ शकतो. जय हरी विठ्ठल.